ताजगीने भरलेल्या स्ट्रॉबेरी आईस्क्रीमच्या एक किंवा दोन स्कूपपेक्षा अधिक चांगले काय असू शकते? आम्ही आधीच काही लोकप्रिय ब्रँड्स पाहिली आहेत, आता स्ट्रॉबेरी समर संग्रामाची संपूर्ण माहिती मिळवली आहे. मग उशीर कशाला, आये सविस्तर जाणून घेऊया. दावेदार आणि त्यांची स्ट्रॉबेरी सामग्री. ब्रँड नाव, स्ट्रॉबेरी सामग्री, टक्के, मात्रा, मिलीलिटर, किंमत, इंडियन रुपी, किंमत प्रति millilitre, Indian rupee. Mother Dairy ultimate strawberry crush सहा, एकशे पंधरा मिलीलिटर कप, चाळीस, शून्य पूर्णांक पस्तीस शतांश. Mother Dairy ultimate strawberry crush सहा, एक लिटर टब, किंमत उल्लेखित नाही, उपलब्ध नाही. अमूल रिफ्रेशिंग स्ट्रॉबेरी आईस्क्रीम सोळा, सातशे पन्नास मिलीलिटर फॅमिली पॅक, एकशे पन्नास, शून्य पूर्णांक वीस शतांश. Milky Mist prime strawberry ice cream सात, सातशे पन्नास मिलीलिटर बोगो, खरेदी करा एक मिळवा एक मोफत, दोनशे सत्तर, शून्य पूर्णांक छत्तीस शतांश प्रति टब. चितळे बंधू प्रीमियम स्ट्रॉबेरी आईस्क्रीम सत्तावीस, पाचशे मिलीलिटर टब, तीनशे पंच्याऐंशी रुपये, शून्य पूर्णांक सत्याहत्तर शतांश. प्रत्येक ब्रँडचा संक्षिप्त विवरण. Mother Dairy ultimate strawberry crush एकशे पंधरा मिलीलिटर कप वजा चाळीस रुपये, एक लिटर टब, किंमत उल्लेखित नाही. हा क्लासिक फेवरेट फक्त सहा टक्के स्ट्रॉबेरी सामग्रीसह येतो, जो कमी किंमतीत परिचित स्वाद प्रदान करते. अमूल रिफ्रेशिंग स्ट्रॉबेरी आईस्क्रीम सातशे पन्नास मिलीलिटर फॅमिली पॅक वजा एकशे पन्नास रुपये, संपूर्ण कुटुंबासह शेअर करण्यासाठी अमूल तृप्त करणारी सोळा टक्के स्ट्रॉबेरी सामग्रीसह ताजेपणा घेऊन येतो. Milky Mist prime strawberry ice cream सातशे पन्नास मिलीलिटर बाय एक गेट एक फ्री वजा दोनशे सत्तर रुपये. मिल्की मिस्ट त्यांच्या बोगो ऑफर, खरेदी करा एक मिळवा एक मोफत सह किफायतशीर पर्याय देते. जरी त्यांची स्ट्रॉबेरी सामग्री सात टक्के असली तरी. चितळे बंधू प्रीमियम स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पाचशे मिलीलिटर टब वजा तीनशे पंच्याऐंशी रुपये. हा आलिशान आईस्क्रीम खऱ्या फळांच्या चवीने भरलेला आहे, सत्तावीस टक्के स्ट्रॉबेरी क्रश आणि पल्पयुक्त आहे. निर्णय: स्वादिष्ट आईस्क्रीमची दुनिया. इतक्या स्वादिष्ट पर्यायांसह, विजेता तुमच्या प्राधान्यांवर अवलंबून आहे. किफायत.